देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सिलेक्शन कॉर्नर समोर 2 दिवसापूर्वी कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादी जाधव यास मारहाण करत पैसे लुटल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ माजली असून सामान्य नागरिकांमध्ये व परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. तात्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनेचे गांभीर्य बघत संशयित इसमांचा शोध घेऊन कारवाईचे आदेश केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ तपास चक्र फिरवत 2 संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करण्यात आली आहे. शहरात गुन्हेगारांना वचक बसण्यासाठी देवळाली शहरात आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी कोयता गँगच्या संशयितांची देवळाली कॅम्प शहरातील मुख्य रस्त्यांवर धिंड काढण्यात आली आहे. धिंड काढण्याचा उद्देश म्हणजे गुन्हेगारांना किंवा आरोपींना सार्वजनिकरित्या मिरवण्याचे उद्देश नसून शहरात सर्वसामान्यांना भयमुक्त श्वास घेता येईल व गुन्हेगारांपासून भयमुक्त करता येईल. खास करून ज्या ठिकाणी त्यांनी गुन्हा केलाय त्या ठिकाणाहून त्यांना जनतेसमोर उभे करून शिक्षा देण्याचा एक प्रकार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसेच गुन्हेगारांमध्ये कायद्याची भीती निर्माण करणे आणि जनतेमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढविणे हा उद्देश असतो. यामुळे देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्धपुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे, नितीन करवंदे, विजय घुगे यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.